लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर बसस्थानकाला माजी मंत्री बी.जे. खताळ पाटील यांचं नाव द्यावं अशी मागणी शुभम देशमुख यांनी केली आहे. संगमनेर तालुक्याच्या पिंपरणेमध्ये माजी मंत्री स्वर्गीय बी.जे. खताळ पाटील यांची जयंती साजरी झाली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणासोबत साहित्य क्षेत्राच्या पटलावरील ऋषितुल्य व्यक्तिमत्व म्हणून माजी मंत्री स्वर्गीय बी.जे. खताळ पाटील हे सर्व परिचित आहेत. त्यांचा गांधीजींच्या चले जाव चळवळीमध्ये सहभाग होता. 1962 ते 80च्या काळात 20 वर्ष ते आमदार होते. त्यांच्या मंत्रिपदाच्या काळात त्यांनी पाटबंधारे मंत्री यासह अनेक खात्यांची जबाबदारी सांभाळली. प्रत्येक खात्यावर त्यांची विशेष अशी छाप होती. त्यांच्या कारकिर्दीत सर्वाधिक धरणांची निर्मिती झाली. निळवंडे धरणाला माजी मंत्री बी.जे. खताळ पाटील यांनी मान्यता दिली, याचा विसर पडता कामा नये. संगमनेरच्या विकासामध्ये बी.जे. खताळ पाटील यांचं मोठं योगदान राहिलंय. त्यामुळं संगमनेर बसस्थानकाला माजी मंत्री बी.जे. खताळ पाटील यांचं नाव द्यावं असं सामाजिक कार्यकर्ते शुभम देशमुख यांनी म्हटलंय. पिंपरणे गावच्या विकासासाठी देखील माजी मंत्री स्वर्गीय बी.जे. खताळ पाटील यांचं मोठं योगदान होतं असंही त्यांनी म्हटलंय.
महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, आपल्या सर्वांचे श्रद्धेय स्वर्गीय डॉक्टर बॅरिस्टर बी.जे. खताळ पाटील साहेबांची आज जयंती. परंपरेनुसार आपल्या गावामध्ये बी.जे. खताळ पाटील साहेबांची जयंती दरवर्षी आपण साजरी करत असतो. खऱ्या अर्थाने त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवून त्यांच्या विचारांवर आज काम करण्या खऱ्या अर्थाने गरज आहे. स्वर्गीय बी.जे. खताळ पाटील साहेबांचं कार्य जर बघितलं तर महाराष्ट्रभर मोठमोठी धरणं त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात मंजूर झाली. निळवंडे धरणाची मान्यता बी.जे. खताळ पाटील साहेबांनी दिली होती. आपलं आंबोरा धरण असेल, मुळा धरण असेल राहुरीचं, मोठमोठे जे धरणं आहेत नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक धरणं बी.जे. खताळ पाटील साहेबांनी उभारलेली आहेत. आपल्या गगनगिरी विद्यालयाच्या स्थापनेची परवानगी स्वर्गीय बी.जे. खताळ पाटील साहेबांनी दिली. त्याचप्रमाणे त्यांनी भारतीय घटना कमिटीवर सदस्य म्हणून सुद्धा काम केलेलं आहे, हे विसरून चालणार नाही. आपल्या संगमनेर बस स्टँडचं उद्घाटन 4 एप्रिल 1991 रोजी बी.जे. खताळ पाटील साहेब मंत्री असताना त्यांनी भूमिपूजन केलं होतं. तर आमची सर्वांची एकच इच्छा आहे की संगमनेर बस स्टँडला माजी मंत्री बी.जे. खताळ पाटील साहेबांचं नाव देण्यात यावं, अशी आम्ही प्रामुख्याने इच्छा व्यक्त करतो.
आपल्या संगमनेर तालुक्याचे लोकनेते आणि महाराष्ट्राचे एक बुलंद आवाज स्वर्गीय भिकाजीराव जिजाबा खताळ पाटील उर्फ बी.जे. खताळ पाटील यांच्या या ठिकाणी जयंती आज या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर धांदरफळ या ठिकाणी त्यांचा जन्म झाला आणि या धांदरफळ छोट्याशा गावामधून आदरणीय बी.जे. खताळ पाटलांनी प्रचंड या ठिकाणी मेहनत घेऊन या महाराष्ट्राचं नेतृत्व या ठिकाणी केलेलं आहे. भारतीय या ठिकाणी जे आपण जे बघितलं तर भारतीय संसदेच्या काही याच्यावरती काही घटकावरती त्यांचा या ठिकाणी शासनाने, केंद्र शासनाने त्यांना या ठिकाणी नियुक्त केलं होतं. आणि त्यांच्या जर पश्चात आपण बघितलं तर त्यांनी जे कार्य या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे, त्यांनी 1962 ते 1985 या कालावधीमध्ये त्यांना मंत्रिपद या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे विविध खात्याचे मंत्री त्या या ठिकाणी होते. मग ते अन्न व प्रशासन असेल, त्यानंतर पाटबंधारे मंत्री म्हणून त्यांनी उल्लेखनीय काम या महाराष्ट्र राज्यामध्ये केलेलं आहे. आपण जर बघितलं या महाराष्ट्रातले विविध धरणं जे याच्या आपल्या मुळा डॅमसारखे धरणं असतील, इकडं भंडारदऱ्यासारखे धरणं असतील, हे तर धरणं आहेत, परंतु इतर अनेक धरणं या ठिकाणी जायकवाडीसारखं एवढं मोठं धरण खऱ्या अर्थाने आदरणीय बी.जे. खताळ पाटलांच्या या ठिकाणी माध्यमातून झालेलं आहे. बांधवांना आपण बघितलं तर ते या ठिकाणी एक दैवी शक्ती बी.जे. खताळ पाटलांकडे होती, योग साधना त्यांच्याकडे होती. वयाच्या 101 या आयुष्य ते या ठिकाणी जगले आणि शेवटपर्यंत या ठिकाणी स्वावलंबी जीवन ते या ठिकाणी जगले. शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना कुणाचाच आधार या ठिकाणी घ्यावा नाही लागला. खऱ्या अर्थाने जर आपण बघितलं तर त्यांनी वयाच्या 101 वर्षीपासून जे लिखाणाला सुरुवात केली, अनेक कादंबऱ्या त्यांनी या ठिकाणी तयार केल्या. आपण बांधवांनो जर संगमनेर तालुक्यामध्ये आपण जर बघितलं तर आंबोऱ्यासारखं या ठिकाणी जे धरण आहे ते धरणसुद्धा बी.जे. खताळ पाटलांच्या काळात झालेलं आहे आणि अनेक कामं या ठिकाणी आपल्याला त्यांच्यामार्फत या ठिकाणी मिळालेले आहेत. आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने आपण सर्वजण एकत्र आलात. आमच्या सर्वांचे नेते आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय शुभम देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने या परिसरात आणि या गावात या जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. आणि या निमित्ताने स्वर्गीय बी.जे. खताळ पाटील यांच्या ज्या तरुण मित्र मंडळाने गावातील समस्त ग्रामस्थांच्या वतीने आज या ठिकाणी बी.जे. खताळ पाटलांना या ठिकाणी जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने गावाला शुभेच्छा देतो.
कोल्हापूरचं दूधगंगा वेदगंगा, सांगलीचं चांदोली नांदोली, पुण्याचं चासकमान, नांदेडच्या विष्णुपुरीसह राहुरीच्या मुळा धरणाला गती देण्याचं काम माजी मंत्री स्वर्गीय बी.जे. खताळ पाटील यांच्याच काळात झालं. कडक शिस्त, कमालीची तत्वनिष्ठा आणि प्रामाणिकपणा यामुळं त्यांची राज्यात विशेष ओळख होती. या कार्यक्रमाचं आयोजन शुभम देशमुख मित्रमंडळानं केलं होतं. यावेळी सरपंच नारायण मरभळ, सामाजिक कार्यकर्ते शुभम देशमुख, दिनकर वाघचौरे, शिवराम वाघचौरे, शिवसेना तालुका संघटक मंजाबापू साळवे, ग्रामपंचायत सदस्य उत्तम नाना राहिंज, DM Deshmukh, Ramnath Thombare, Gorakshanath Karpe, Dhondiba Salve, Ravindra Deshmukh, Sudhakar Karpe, Sukhdev Rahinj, Krishna Rakte, Prakash Karpe, Dnyandev Kudal, Devram Waghchaure, Nanasaheb Waghchaure, Shankar Deshmukh यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.